रामनवमी झाल्यानंतर काही जबाबदारी आपल्यावर पण होती, कारण आपण मंडळाचे ना सदस्य होतोस. त्यामुळं मग साई म्हटला आपल्याला ड्रेपरी जमा करायला ना सिन्नरला जायचं. म्हटलं चला, पण एवढ्या उन्हाचं बाबो तो मोकार होतं. आणि हा भाऊ मस्त हेडफोन घालून पुढं गाडी चालित होता. मलाकडे काही हेडफोन नव्हती. मग मी म्हटलं एक हेडफोन मला देणं, एक हेडफोन मला देणं. तो काय देतच नव्हता. मी एक हेडफोन ओढून घेतला आणि कानात घालून घेतला माझ्या. आणि बाबो बघतोय तर काय ऊन खूप जोराचं होतं. साईला पहिलं म्हटलो काचा वर कर आणि AC चालू कर. साई म्हणतो ए गप आहे. तेवढ्यात आपल्या गाडीचं नेमकी पेट्रोल संपून गेलं. मग पेट्रोल पंप बरं झालं वाटेतच लागला. मग पेट्रोल पंपावर गाडी घेतली, पण गर्दी तर खूप होती. पण बरं झालं तो आपला फॅन निघाला, त्याने सगळ्या गाड्या सोडून पहिला आपल्या गाडीला पेट्रोल टाकलं आणि म्हणतो छत्रपती शिवाजी महाराज की जय. समोर गेल्यानंतर आम्हाला वाटत हिरवगार झाडं लागले. त्याच्यानंतर आम्हाला कळालं की उन्हाळ्यात झाडांचं महत्त्व किती असतं ते. झाडं लावा, झाडे जगवा, झाडे खूप वाढवा. सावलीला आल्यानंतर फार बरं वाटलं. बाय बाय बाय, फिलिंग डायरेक्ट डागातच. मग फायनली आम्ही सिन्नरमध्ये पोहोचलो आणि सिन्नरमध्ये जाताच आपल्याला एक मित्र भेटला आपला. त्यात लगेच त्या बुरट्याने त्याचा चष्मा ढापला. बिचारा ग, कसं गरीब गायवानी पाहत होता ग. सिन्नरमध्ये गर्दी खूप होती. मग साईला म्हटलं भाऊ पटापटा जाऊ दे भाऊ, मला जर बघितलं तर खूप गर्दी होईल, ट्रॅफिक जाम होऊन जाईल इथं. आणि आत्ता आम्ही पोचलो आणि चाललो आता आम्ही ड्रेपरी जमा करायला हरिओम ड्रेसवाल्याकडं. आणि बाबू पायऱ्या चढून वर गेला, एक सुमो भेटला ना भाऊ. आणि यांच्याकडे ना सगळ्या प्रकारच्या ड्रेपरी अवेलेबल आहे बरं का. त्यात मावशी म्हटल्या सगळ्या वस्तू बरोबर आणल्या का, काही चोरलं नाही ना? म्हटलं हो नाही हो मावशी. मग जाताना साई लागला त्याच्या संग खेळायला. साईला म्हटलं भाऊ सुमो जेव्हा चुमो घेईल ना तेव्हा कळल तुला. मग आपल्याला लाडक्या बाच्यासाठी काहीतरी आपल्याला न्यायचं होतं. मग हा म्हणे काय न्यायचं काय न्यायचं, याला म्हणलो घे स्वीटला गाडी चाल लगेच. तिथे गेल्यानंतर आम्ही ना मस्तपैकी आहे ना काजू कतली घ्या म्हणलो. काजू कतली काय, काजू कतली घेऊन झाल्यानंतर वाटत आम्हाला नारळ पाणी दिसलं. मग म्हटलं चला एक नारळ पाणी पण घेऊन, नारळ पाणी घेऊन आम्ही डाळलो होतो आता हॉस्पिटलकडं. तेवढ्यात याला म्हटलं हे पाणी पिऊन पाहू का गोड आहे का आंबट आहे. मग हा म्हणा आता आपल्याला हॉस्पिटलमध्ये जायचं. म्हटलं कशाला? तो म्हणा मामा झालो ना भाऊ. हॉस्पिटलच्या पायऱ्या चढून माझे तर फार पाय दुखायला लागले होते भाऊ. पण ही बारकं होते तुरु तुरु माझ्या पुढं पळत चाललं होतं. साहित्य भाच्या लपात मग्नच होऊन गेला होता. मामा भांजे का प्यार देख के मुझे तो रोना ही आ गया. तेवढ्यात आपल्या अथर्व भाऊंचा फोन आला. अथर्व भाऊ म्हटले सिन्नरला गेले का? म्हटलं हा. तो म्हणा आपले एक काम करा, आपल्या दुकानाचं थोडं सामान आहे तेवढं येताना सागर बुक डेपोमधून घेऊन या. हा मला घेऊन गेला शिलाई मशीनच्या दुकानामध्ये. याला म्हटलं आता काय कपडे शिवायचं दुकान टाकतो काय बाबा. तेवढं छोटं मोठं सामान घेतल्यानंतर सायला लागली होती भूक. तो म्हणा आता आपल्याला काहीतरी खायचं आहे. म्हटलं एक काम कर, सिन्नरच्या बाहेर गाडी घे, आपण एका मस्त स्वीटमध्ये जाऊ खायला. हे स्वीट आपल्या एका ठाणगावच्याच माणसाचं आहे, त्यांचं ठाणगावला पण एक स्वीट आहे. तिथे गेल्यानंतर त्यांना आपली थोडीशी ओळख दाखवली. मग दोन कचोरी घेतल्या. कचोरी तर खूपच चिकट होती. त्या साईला म्हटलं बाबा बाबा मला तर लस्सी पण काय पीत खात नाही, त्याच्यामुळे मग आपण काय लस्सीसोबतच चेस केला आणि एन्जॉय घेतला. आणि लस्सी प्यायल्यावर हा एकदम जोरात सुटला ना भो. रेड बुलचं तर नुसतं नाव आहे, खरी एनर्जी लस्सी प्यायल्यावर ती आहे, मला आज समजलं भो. डुबेरमधून जाताना मग ठाणगावचे दोन मित्र पण वाटेत भेटले. लय गरम होत होतं. मग पाझर तलावापाशी आल्यानंतर साईला म्हटलो साई येतो का पोहायला? साई म्हणतो नको भो, मला एवढ्या एवढ्या पाण्यात पोहता नाही येत, मी जाईल बुडून. रेणुका मातेचं दर्शन घेताना आपले 2-3 फॅन भेटले. ते म्हणा हो एक फोटो काढू द्या ना तुमच्यासोबत, एक फोटो काढू द्या ना. म्हटलं नको भो, लय काम आहे मला. पाडळी फाट्यावरून जाताना आपले काही बचपनचे चड्डीयार भेटले, त्यांना बघून आपल्याला खूप आनंद झाला. ठाणगावमध्ये जातानाच आपल्याला राम मंदिरापाशी पांडुशेठ भेटले, ते तर मस्त आपलं मस्तक चोळत होते. आणि तेवढ्यात आपली यमटी गँग पण गोळा झाली.
हो, आम्ही स्वभाव आणि मूडमध्ये रूडवाले.
मग सगळे म्हटले चला रस प्यायला.
कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. सांगावा का पण सांगशाल ना?